नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक 4 डिसेंबर 2024 आणि मित्र हो, आता सकाळचे 7 वाजत आलेले आहेत. शेतकरी मित्र हो, काल आपल्याला आपल्या राज्यातील बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये आपल्याला मुख्यतः ढगाळ वातावरण प्रामुख्याने पाहायला मिळालं आहे आणि बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला पाऊस होणार असं वातावरणसुद्धा झालेलं पाहायला मिळालं आहे. पावसासाठी पोषक वातावरण तयार झालेलं आपल्याला पाहायला मिळालं असलं तरी काही ठिकाणी आपल्याला फक्त हलक्या सरीच पाहायला मिळालं आहे. बहुतांश ठिकाणी आपल्याला पाऊस हा पाहायला मिळाला नाही आहे. काही तुरळक भागामध्ये तुरळक ठिकाणी आपल्याला हलक्या सरी पाहायला मिळाल्या आहेत. आजसुद्धा जवळपास आपल्याला असंच वातावरण पाहायला मिळणार आहे. दुपारनंतर स्थानिक वातावरण तयार होऊन आपल्याला बहुतांश जिल्ह्यामध्ये पाऊस होईल असं वातावरण तयार झालेलं पाहायला मिळणार आहे, पण आपल्याला खूप मोठा पाऊस हा पाहायला मिळणार नाही आहे. तर मित्रो, आजच्या या व्हिडिओमध्ये आज दिवसभरामध्ये आपल्या राज्यातील कुठल्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे, कुठे कसं काय वातावरण राहणार आहे याबद्दल थोडक्यात माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. शेतकरी मित्र हो, फेंगल चक्रीवादळापासून जो कमी दाब तयार झाला आहे तो कमी दाब अरबी समुद्रामध्ये सध्या सक्रिय असून मित्र हो, तो अरबी समुद्रामध्ये पश्चिम दिशेला तो सरकत आहे आणि त्याची तीव्रता आता कमी झालेली आहे. पण मित्र हो, बंगालच्या उपसागरावरून बाष्पाचा पुरवठा अजूनही होत असल्यामुळे आपल्या राज्यामध्ये बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये आपल्याला मुख्यतः ढगाळ वातावरण प्रामुख्याने पाहायला मिळत आहे. आणि मित्र हो, आज दुपारनंतरसुद्धा आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये, ज्यामध्ये विदर्भ आहे, मराठवाडा आहे, त्यानंतर पश्चिम महाराष्ट्र आहे, दक्षिण महाराष्ट्र आहे, सोबतच उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये आपल्याला दुपारनंतर आपल्याला मुख्यतः ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे आणि काही ठिकाणी आपल्याला पाऊस होते असं वातावरणसुद्धा पाहायला मिळणार आहे. पण पावसाची शक्यता ही फार कमी आहे. हवामान खात्याने आज दुपारनंतर आपल्या राज्यातील काही ठराविक जिल्ह्यामध्ये पाऊस होण्याचा अंदाज वर्तविलेला आहे आणि 2 जिल्ह्यांना हवामान खात्याने पावसासाठी येलो अलर्टसुद्धा आज दिलेला आहे. यामध्ये खास करून सिंधुदुर्ग आहे, त्यानंतर कोल्हापूर आहे, या जिल्ह्यांना हवामान खात्याने पावसासाठी आज येलो अलर्ट दिलेला असून या जिल्ह्यामध्ये विजांसह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तविला आहे. यानंतर आपल्याला रत्नागिरी आहे, सोबतच पुणे आहे, सातारा आहे, सोलापूर, सांगली आहे, त्यानंतर बीड आहे, धाराशिव, लातूर, त्यानंतर नांदेड आहे. या जिल्ह्यामध्ये सुद्धा हवामान खात्याने आज दुपारनंतर वातावरण तयार होऊन या ठिकाणी हलका स्वरूपाचा पाऊस मेघगर्जनेसोबत होणार असल्याचा अंदाजसुद्धा हवामान खात्याने वर्तविला आहे. बाकी उर्वरित जिल्ह्यामध्ये आपल्याला मुख्यतः ढगाळ वातावरण प्रामुख्याने पाहायला मिळणार आहे. सोबतच उकाड्यातसुद्धा वाढ झालेली आपल्याला प्रामुख्याने पाहायला मिळणार आहे. पण शेतकरी मित्र हो, उद्या दिनांक 5 डिसेंबर उद्याला आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये पावसाची व्याप्ती वाढणार असल्याचा अंदाजसुद्धा हवामान खात्याने वर्तविला आहे. त्या संदर्भातला अंदाज आपण आज सायंकाळच्या व्हिडिओमध्ये किंवा उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये आपण नक्कीच देणार आहोत. तुर्तास तरी आज दुपारनंतर आपल्याला बहुतांश जिल्ह्यामध्ये मुख्यतः ढगाळ वातावरण आणि काही ठराविक ठिकाणी आपल्याला हलका स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते.